झोपत अशा डुलक्या कोण कोण मारतो, टॅग करा त्याला. तर हाय मित्रांनो, आम्ही सगळी चाललो आज पांगरीला. पांगरीला का चाललो सगळा सांगतो, ब्लॉग पूर्ण बघा. रस्त्यात जाताना पोराही फोटोशूट केलं आणि इकडे रस्त्यात माझाच शूट झाला, टोपीच उरली. पांगरीला जायचा कारण आपला तुषार आणि आपले गावातले सर्व मित्र परिवार शिर्डीला चालत आलं होतं, त्यांचीच भेट घ्यायला आम्ही आलो होतो. आणि तुषारची ना माझी लागली रस्त्याने शर्यत. आमची शर्यत अशी लागली का वस्तीच्या ठिकाणी पोचली. पोरीनं वाटत असेल आम्हीच मेकअप करता, पण इथं पोरा पण कमी नाही. फ्रेश झालो, आरती केली, आरती झाल्यावर थोडा नाचलो. हल्दी कुंकाचं ताट नाही तर डायरेक्ट वरण भात भाजीचा ताट घेतला, कारण की लागलेली पोरानं भूक, मला पण लागलेली तशी. जेवलो, मग आता टाइमपास काय करायचा, तर लुडो खेळत बसलो. आपण कसा झोपून झोपता, पण ह्यो बाई उठून झोपलेला, काय बोलायचं आता. सकाळचे लवकर उठायचे, आम्ही पण घेतो झोपून. झोपलो कधी आणि उठलो कधी समजलाच नाही. साडेतीनला उठलो, सगळ्या पोरा आंघोळ करून घेतली. स्वामींची पण सकाळी साईंची सेवा चालू होती, मग लगेच करून घेतली आरती. जशी आरती झाली तशी पालखी काढली. पहाटे पाच वाजता पालखी काढलेली. सगळीकडे कालोख होता ना, आमचा प्रवास चालू होता. तुषार आणि मी जोरीलाच चालत होतो. रस्त्यात भेटला आपला डॉगेश भाऊ, नंतर भेटला डुक्कर भाऊ. चालून चालून लय थकलेलो, मग पोचलो नाश्त्याच्या ठिकाणी. सूरज आम्हाला बोलतो, तुम्ही याच्या आधी दहा वडापाव मी निचकवलेले. सगळ्यांचा वडापाव खाऊन झालं, पण यो बाई उठत नाही, बोलतो सूरजचा रेकॉर्ड तोडीन. आपला तुस्सी गेला डायरेक्ट पेरू तोडाला. आणलं बाईने पेरू तोरून, तोरून नाही चोरून आणलं. चालत असताना नाही जागा नाही ठिकाण, जिथं भेटेल तिथं पोरा आराम करतात. रस्त्याला आला पाणी, मग कोणता तरी बांगला होता, घेतला तिथं थांबून. बाबाला विचारला बांगला तुमचा आहे का? बाबा बोलतो नाही माझा नाही. आपल्या बंगल्याचं काम अर्धच बाकी होता, मग घेतला आणि माल घालून. तुमच्या ग्रुपमध्ये कोण कोण आहे का लय बडबड करतो, लय ज्ञानाच्या बाता देतो, पण स्टेज समोर बोलायचा झाला का त्याच्या हवा टाईट होते, तसंच काय प्रकार होता ह्यो. चला मग आता फ्रेश होतो, कारण की आपल्याला पुढचा प्रवास अजून करायचा आहे. रस्त्याला भेटली ब, तिला बोललो बरी आहे ना. रस्त्याला पिल्ला उसाचा रस, तो पण बघा कसा पिल्ला, उसा खालीच उसाचा रस पेत घेतलेला. रस्त्यात अजून एक पालखी चाललेली, त्याने विचारलं कुठली, तर बोलतात कोपरची.
साईनाथा, नदी एवढं हृदय आमचं, त्याला भक्तीचा समुंदर बनवून टाका. नदी एवढं हृदय आमचं, त्याला भक्तीचा समुंदर बनवून टाका. एक वर्ष नको, अनेक वर्ष आम्हाला तुमच्या पालखीत पायी बोलून टाका. बोलो ओम साईराम.
पालखीचा पूर्ण ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर आला आहे, तर लवकर जाऊन बघा. Bye bye.